आज या कार्यक्रमानिमित्त भावना भाऊंच्या जीवनातील काही गोष्टी आपणास सांगणार आहे. त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप काही संघर्ष केला आहे आणि भाऊंच्या एक परिचित असलेली ओळख म्हणजेच खानदेशची मुलूक मैदान तो उर्फ शिवसेनाचे फायर ब्रँड, आदर्श वक्ता, तसेच विरोधकांच्या मनात आदर तर आहेच, पण त्यांच्या नावाने त्यांच्या मनात धडकी भरत असते. समाजकारणात नेहमी अग्रेस असणारे भाऊ आज आपल्या कामातून आज आपल्या कामातून आजपर्यंत राज्यभरात एक वेगळा ठसा निर्माण केला आहे. पण म्हणतात ना, मुद्दई लाख बुरा चाहे क्या होता है वही होता है, मंजूरे खुदा होता है. हा संघर्ष सोसल्यामुळे आज लोकांच्या मदतीसाठी ते नेहमी तत्परच असतात. भाऊंची आंदोलने हे हटके राहिले आहेत. वीज प्रश्नावर त्यांनी शिंगाडे मोर्चा काढला होता आणि या आंदोलनामुळे ते खूप प्रसिद्ध झाले. भाऊंनी सुरुवातीपासूनच समाजसेवा केली, राजकारणात आले आणि त्यांना माझ्यासारख्या गरीब मुलांचा विचार करून येथे शाळा उघडली. येथील प्रत्येक गोष्टींकडे त्यांचं वैयक्तिक वैयक्तिक लक्ष असतं आणि दीन दलित दुर्बल घटकांसाठी नेहमी झटत असणारे नेतृत्व म्हणजेच भाऊ. भाऊ नेहमीच मदतीचा हात देऊन समाजात आपलं कर्तव्य पार पाडत असतात आणि यातून समाजाला समाजसेवेसाठी प्रेरणादायी ठरत असतात. भाऊ हे तसेच आपल्याला वेळोवेळी मदत करत असतात हो, मग ते शिक्षणासाठी असो की आरोग्यासाठी असो या शेतकऱ्यांसाठी असो. भाऊ एक म्हणू इच्छिते, सुभाषवाडी, वराड व लोणवाडी आणि वडली या गावांमध्ये आजपर्यंत शून्य कामं होते, पण भाऊ आज तुमच्यामुळे आज तुमच्यामुळे या गावांमध्ये खूप विविध कामे झाले. आपण सर्वांनी बघितलंच होतं, गेल्या काही दिवसांपूर्वी आपण वराड व सुभाषवाडीमध्ये भाऊंनी स्वतः आपल्या शुभ हस्ते विविध कामांचं उद्घाटन केलं होतं. भाऊ एक सांगू इच्छिते, आजपर्यंत आम्ही सुभाषवाडी गावकरी मंडळींनी असा ग्रामपंचायत बघितलं नाही, पण तुमच्यामुळे आज एवढा सुंदर उंच इमारती नवीन ग्रामपंचायत तुम्ही आम्हाला उभा करून दिलं. ग्रामपंचायती हो काय, अंतविधी जाण्यासाठी रस्ता न होती, तर भाऊ तुमच्यामुळे रस्ता मिळाले. अहो मुलांना पोलीस ग्राउंड करून दिलं, त्या सभाच्या वेळेस वीस लाख रुपये गटारीसाठी मंजूर करून दिलं आणि गावासाठी नवीन विहीर दिली. अहो भाऊ नेहमी गोरगरिबांसाठी झटत असतात हो, नेहमी मदत करत असतात. आणि मित्रांनो, आम्हाला शिक्षण घेताना कुठली असुविधा होऊ नये याची पण भाऊ पूर्णपणे काळजी घेत असतात.
खूप अलर्ट असतात ते आमच्याबद्दल. आणि मित्रांनो, आपल्याला जर आपल्या देशाच्या प्रगतीत भाग घ्यायचा असेल, आपल्याला जर आपला देश विश्वगुरु बनवायचा असेल, त्यासाठी फक्त आणि फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे शिक्षण, शिक्षण, शिक्षण. आणि हे शिक्षण देऊन माझ्यासारखा गरीब मुलांचा उज्ज्वल भविष्य बनवायचं काम करत आहेत. आणि हे उत्तम दर्जाचे शिक्षण देऊन भारत मातेची सेवा करत आहे, ते म्हणजेच आपले संस्थेचे संस्थापक माननीय श्री गुलाबरावजी पाटील साहेब. आणि मित्रांनो, शेवट जाताना एवढं सांगू इच्छिते की शेवट जाताना एवढं एवढं सांगू इच्छिते की जो दिल के होते हैं खूबसूरत, खुदा ने ऐसे लोगों को कम बनाया है. जो दिल के होते हैं खूबसूरत, खुदा ने ऐसे लोगों को कम बनाया है. और जिसे बनाया है खुदा ने ऐसा, आज वह आज वह हमारी महफिल में आए हैं, माननीय मंत्री महोदय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.